नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं कृषी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघणार आहोत आज पीक विमा संदर्भात महत्त्वाची बातमी. तर काय आहे महत्त्वाची बातमी बघूया. पीक विमा भरपाईत खोड कोणाचा? पीक विमा भरपाईचा गोंधळ मिटता मिटेना. तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी ठरणार आहे. काय बातमी बघूया सविस्तरपणे. त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर राज्यभरात सध्या पीक विम्यावरून बराच गोंधळ सुरू आहे. गेल्या काही महिन्यापासून पीक विम्याची अग्रिम भरपाई, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, पीक कापणी प्रयोगांती मिळणारी भरपाई देण्यात विमा कंपन्यांनी बराच वेळ गोंधळ घातला. यात भर टाकली होती केंद्र सरकारने मार्च महिन्यात काढलेल्या सुधारित भरपाईच्या आदेशाची. केंद्राच्या आदेशानुसार भरपाई देण्यासाठी वेळ लागत असल्याचे आता सांगितले जात आहे. सगळ्यात आधी केंद्र सरकारने पीक विमा भरपाईचा गोंधळ कसा घातला आहे ते पाहू. केंद्र सरकारने 8 मार्च रोजी एक आदेश काढून शेतकऱ्यांना पीक विमा देण्याची पद्धत बदलली. अशी शेतकऱ्यांना दिलेली अग्रिम भरपाई स्थानिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसानीसाठी दिलेली भरपाई पीक कापणी प्रयोगांती येणाऱ्या भरपाईतून वजा केली जात होती. पण सुधारित आदेशानुसार ही अग्रिम भरपाई स्थानिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसानीसाठी भरपाई ही एकूण संरक्षित रकमेतून दिली जाणार आहे. समजा अग्रिमासाठी 7,000 रुपये मिळाले असतील तर जुन्या पद्धतीत एकूण पीक कापणी प्रयोगांती येणाऱ्या भरपाईतून ही रक्कम वजा केली जात होती. पण आता ही रक्कम एकूण संरक्षित रकमेतून, म्हणजे जर पीक विमा संरक्षित रक्कम हेक्टरी 50,000 असतील तर अग्रिमाची रक्कम या 50,000तून वगळली जाईल. असे प्रत्येक टप्प्यातील भरपाईसाठी केले जाणार आहे. कंपन्यांनी या धोरणाला विरोध केला. यात जवळपास एक महिना गेला. पण शेवटी कंपन्या नव्या निकषातून भरपाई देण्यास तयार झाल्या. पण हा निर्णय होता होता एप्रिल गेला. त्यानंतर कंपन्यांनी कोणत्याही शेतकऱ्यांना अग्रिम दिला. स्थानिक आपत्ती, काढणी पश्चात भरपाई दिली त्या शेतकऱ्यांची विमा संरक्षित रक्कम किती आहे आणि पीक कापणी प्रयोगातून किती भरपाई येते याची माहिती काढण्यासाठी वेळ गेला असे कृषी विभागाकडून सांगण्यात आले. काही ठिकाणी शेतकऱ्यांना अग्रिम आणि पीक विमा कापणी प्रयोगांती मिळणारी भरपाई मिळाली. पण काही ठिकाणी अजूनही अग्रिम भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. तर काही ठिकाणी पीक विम्याची नेमकी काय झालं याची माहिती शेतकऱ्यांना नाही. राज्यभरात पीक विम्याचा एकच प्रश्न नाही. त्यातच केंद्र सरकारने ऐन भरपाई देण्याच्या काळात निकष बदलल्याने आणखी संभ्रम वाढला. पण शेतकऱ्यांना मागील हंगामातील पीक विमा भरपाई देण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. अग्रिम आणि स्थानिक आपत्ती भरपाई बहुतांश शेतकऱ्यांना मिळत आहे. आता पीक कापणी प्रयोगांती आलेली भरपाई शेतकऱ्यांना देण्याची तयारी सुरू आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये ही भरपाई शेतकऱ्यांना देण्याचे काम सुरू होईल, अशी माहिती कृषी विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सविस्तर बातमी पीक विमा संदर्भात बघितली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा वाटपात कोण खोड बनतंय ते आपण ही सविस्तर बातमी बघितल्यानंतर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा शेतीविषयक माहितीसाठी व बातम्यांसाठी. धन्यवाद.